नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात सगळ्या? आशा करते सगळ्या मजेत असतील. तर आज मी तुमच्यासाठी घेऊन आली एक खूप साधी सोपी रेसिपी, साबुदाणा बटाटा पापड. ह्यामध्ये तुम्हाला साबुदाणा एक दिवस आधी भिजवायचीही गरज नाही आहे आणि नाही त्याची उकड काढायची गरज आहे. खूप साधी सोपी रेसिपी आणि तुम्ही बघू शकता आपला पापड किती छान फुलतोय तो आणि एकदम क्रिस्पी होतात हे पापड. हे पापड आरामशीर एक वर्ष टिकतात. फक्त ह्याला बंद झाकणाच्या डब्यामध्ये पॅक करून ठेवायचं. चला तर आता रेसिपी पाहूयात. तर इथे मी तीन किलो बटाटा घेतला आहे. तो मी चांगला आधी धुवून घेतला आहे, जेणेकरून त्यातली माती बटाटा उकडल्यानंतर त्याला लागू नये. यात मी बटाटा डुबेपर्यंत म्हणजे बटाट्यावरनं थोडंसं वरती पाणी घातलेलं आहे आणि कुकरच्या साधारण तीन शिट्ट्या मी करून घेतलेल्या आहेत. तुम्ही दोनही घेऊ शकता. आता मी तुम्हाला साबुदाण्याचं माप सांगते. इथे मी जी वाटी घेतली आहे ना त्या वाटीमध्ये पावशेर साबुदाणा बसेल असा आहे. तर मी इथे तीन किलो बटाट्यासाठी अशा तीन वाट्या भरून घेतलेल्या आहेत, म्हणजे की एक किलो बटाट्यासाठी पावशेर साबुदाणा, दोन किलो बटाट्यासाठी अर्धा किलो आणि तीन किलो बटाट्यासाठी तीन पावशेर साबुदाणा घेतलेला आहे. आता हा साबुदाणा जो आहे तो आपल्याला चांगला भाजून घ्यायचा आहे. यामध्ये तेल तूप काही न घालता नॉर्मल भाजून घ्यायचा आहे फक्त, जेणेकरून हा साबुदाणा थोडासा क्रंची व्हावा आणि पापड एकदम खुसखुशीत व्हावेत म्हणून. तर मी हे मीडियम फ्लेमवरती चांगला पाच ते दहा मिनटं अर्धा अर्धा करून साबुदाणा चांगला भाजून घेतलेला आहे. हे बघायचं आहे की त्याला डाग नाही आलं पाहिजे. आता हा भाजून घेतलेला साबुदाणा मी मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून ह्याला एकदम बारीक पावडर करून घ्यायची आहे. चाळणीने चाळूनही घेऊ शकता, पण मी इथे चाळून नाही घेतलेलं, मी डायरेक्टच घेतलं. तुम्ही बघू शकता किती बारीक पावडर झाली आहे ह्याची. त्यानंतर आपण जे बटाटे उकडायला घातले होते मी ते इथे सोलून घेतलेत चांगले. आता हा उकडलेला बटाटा आपल्याला चांगला किसणीने बारीक किसून घ्यायचा आहे. आपण खूपदा असं करतो ना की राहू दे नको किसायला, पण ह्यात जर तुम्ही बटाटा नाही किसून घेतला ना तर त्याच्या गुठळ्या थोड्याशा राहतील आणि त्यामुळे ना ते बटाट्याचे पापड चांगले नाही, म्हणून बटाटा चांगला किसून घ्यायचा. इथे मी सगळा बटाटा चांगला किसून घेतलेला आहे. यामध्ये मी साबुदाण्याचं पीठ घालत आहे, जे की आपण बारीक करून घेतलं होतं मिक्सरला. ह्यात मी लाल तिखट घालत आहे. मी साधारण तीन चमचे लाल तिखट घातलं आहे आणि दोन चमचे मीठ घातलं आहे. जर तुम्हाला हिरवी मिरची वापरायची असेल तर हिरवी मिरची तुम्ही वापरू शकता, फक्त लाल तिखट यात स्किप करायचं. हिरवी मिरची घेऊन ते चांगली धुवून त्याला ग्राइंड करून घ्यायचं, पेस्ट बनवून घ्यायची त्याची आणि ह्यामध्ये घालायचं आणि ते मळायचं. आता हे इतकं चांगलं मळायचं की ह्याचा एक गोळा तयार झाला पाहिजे. चपाती बनवताना जसं आपण कणिक मळून घेतो ना तसंच थोडाफार हा गोळा बनवायचा आहे. फक्त हा गोळा जो असतो तो थोडासा सॉफ्ट असतो, म्हणजे बटाटा असल्यामुळे तो थोडासा ओला आणि सॉफ्ट असतो, पण तसा गोळा तयार करून घ्यायचा आहे आपल्याला, म्हणजे पीठ मळतो तसं पीठ मळून घ्यायचं आहे याचं.
आता इथे मी साबुदाणा आणि बटाट्याचा चांगला मिक्स करून त्याचा गोळा बनवून घेतलेला आहे. आता हे साधारणपणे तासभर साईडला ठेवायचं आहे, जेणेकरून त्यातले जो साबुदाणा आहे तो थोडासा फुगेल. आता मी तुम्हाला एक छोटीशी ट्रिक दाखवणार आहे, जेणेकरून जर तुमच्याकडे पापड बनवायचं जी मशीन नसेल तर तुम्ही घरच्या घरी ही मशीन बनवू शकता. मी इथे दोन ताटं घेतले आहेत सेम साईजचे, त्याला मधून चिकटपट्टी लावली आहे आणि चिकटपट्टीमध्ये थोडासा गॅप ठेवायचा आणि तयार आहे आपली पापड बनवायची मशीन पण घरच्या घरी. आता ह्या दोन्ही प्लेटवरती मी प्लास्टिक कापून ठेवलेलं आहे. आता ह्या प्लास्टिकवरती मी बटाटा आणि साबुदाण्याचं जे आपण पीठ मळून घेतलं होतं त्याचा एक गोळा घेऊन ते असं ठेवून त्यावरती दुसरं ताट झाकून चांगलं असं त्याच्यावरती जोर द्यायचा आहे. मी इथं तांब्याचा वापर केला आहे, म्हणजे जेणेकरून ते इव्हनली सगळीकडे स्प्रेड होऊन आपला पापड सगळीकडनं जाडी रुंदी त्याची एकदम नीट राहावी आणि आपला पापड एकदम गोल गरगरीत असा व्हावा. आता ते टाकताना ती जे प्लास्टिक आहे ते आपल्याला उलटं करायचं आहे दुसऱ्या प्लास्टिकवरती आणि अलगदपणे वरचं प्लास्टिक काढून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता मी इथे दुसऱ्यांदा पण तुम्हाला करून दाखवते. थोडासा असा भाग चिटकवायचा पापडाचा खाली आणि त्यानंतर हळूच तो वरचं प्लास्टिक साईडला काढायचा. आता ह्या पापडला साधारणपणे मी दोन ते तीन दिवस चांगलं उन्हामध्ये सुकवून घेतलं आहे. हे जे पापड आहेत ना ह्याला उन्हाची तशी इतकीही गरज नसते, मी जास्ती दिवस दाखवले फक्त. तुम्ही फॅनखालीही सुकवू शकता, खूप लवकर सुकतात हे फॅनखालीसुद्धा. आता तुम्ही बघू शकता इथे एकदम छान सुकलेत माझे पापड. आता मी एक तुम्हाला तळूनसुद्धा दाखवते. जेव्हाही आपण पापड तळतो तेव्हा एक लक्षात ठेवायचं की जे आपण तेल घेतोय ते एकदम चांगलं कडकडीत तापलेलं हवं. जर का तेल चांगलं तापलेलं नसेल ना तर आपला पापड चांगला फुगत नाही किंवा मग तो थोडासा आधीमध्ये कच्चा राहतो. आता तुम्ही बघू शकता की पापड इथे किती छान फुगतोय आणि छान होतोय तो. मी इथे तुमच्यासाठी दोन पापड तळून दाखवलेले आहेत आणि मी तुम्हाला सांगते हे पापड खूप छान लागतात, खूप टेस्टी लागतात. वरण भात बनवा किंवा खिचडी भात बनवा, त्याच्यासोबत हे पापड खूप छान लागतात खायला. जर तुम्हाला ही रेसिपी थोडी आवडली असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि तुम्हाला नवीन अजून कोणती रेसिपी बघायची आहे तेही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आता मी तुम्हाला इथे हा पापड तोडूनसुद्धा दाखवते शेवटीला की, की हा किती क्रिस्पी होतो आणि हिचा किती छान आवाज येतो. आवाजावरूनच तुम्हाला कळेल की हा पापड किती क्रिस्पी होतो तो. इथे मी सगळे तळलेले पापड तुम्हाला दाखवत आहे की किती छान तळला जातो आपला पापड, तोही बघू शकता तुम्ही. आशा करते तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल. रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका आणि रेसिपी शेवटपर्यंत बघण्यासाठी धन्यवाद.